तर पाहुयात तारुण्यभानचा आजचा विषय.
नमस्कार. आजचा आपला विषय आहे गर्भविकृती किंवा कंजेनायटल ॲनॉमलीज किंवा जन्मजात होणारे बाळामध्ये दोष किंवा व्यंग किंवा आजार वेगवेगळ्या कारणामुळे होऊ शकतं. आपण ती कारणं आता सध्या या विषयामध्ये बघणार आहोत. गर्भविकृतीची अनेक कारणं आहेत. त्यामध्ये काही औषधं आहेत, ती जर आईने घेतली गरोदरपणात तर त्यामुळे गर्भामध्ये व्यंग निर्माण होतं. एक महत्त्वाचं कारण लक्षात आलं होतं पूर्वी की उलट्या न होण्यासाठीचं औषध अँटीएमेटिक, उदाहरणार्थ थॅलिडोमाइड, हे जर गरोदर बायांनी घेतलं तर त्यांच्या मुलांमध्ये विकृत हातपाय किंवा हातपायच नसणे अशा पद्धतीचा दोष दिसून यायला लागला. त्यामुळे हे औषध खरं म्हणजे घेणं बंद केलेलं आहे. पण इतरही प्रकारची जी औषधं असतात उलट्या न होण्यासाठीची, ते सुद्धा घेत असताना डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्यायला पाहिजे, नाहीतर त्याच्यामुळे सुद्धा गर्भामध्ये विकृती निर्माण होण्याची शक्यता असते. नंतर गरोदरपणामध्ये त्या बाईने ॲस्पिरिन जर घेतलं, विशेषतः पहिल्या 3 महिन्यात जर घेतलं तर त्यामुळे कमी वजनाचे मूल होऊ शकते, बाळंतपणामध्ये जास्त रक्तस्राव होऊ शकतो किंवा सुकलेला गर्भ होऊ शकतो. नंतर टेट्रासायक्लिन नावाचं प्रतिजीवी औषध म्हणजे अँटीबायोटिक जर गरोदरपणात आईने घेतलं तर होणाऱ्या मुलाच्या दातावर पक्के पिवळे डाग दिसून येतात. नंतर जीवनसत्व किंवा विटॅमिन्स जर जास्त प्रमाणात घेतले तर मुलामध्ये विकार निर्माण होतात. कशाचे? तर मूत्रपिंडाचे किंवा मूत्राशयाचे. नंतर कॉर्टिझोन नावाचं जे औषध असतं, स्टिरॉइड्स असतात, ते जर आईने गरोदरपणात घेतलं तर मुलाचा ओठ किंवा टाळू फाटतं. आता इथे मी मुलगा म्हणते आहे, पण मूल म्हणजे मुलगी किंवा मुलगा दोघांमध्ये दोष दिसून येऊ शकतात. नंतर आई जर मधुमेहावरील औषधं घेत असेल, अँटी डायबिटिक मेडिसिन, तर मुलाच्या हातापायामध्ये विकृती निर्माण होऊ शकते. नंतर आई जर कॅन्सरवरील औषधं घेत असेल, किमोथेरपी ज्याला म्हणतात, तर त्या मुलाच्या मेंदूच्या कवटीचा आकार लहान किंवा मोठा होऊ शकतो. नंतर खोकल्याची व दम्यावरील औषधे जर गरोदर बाईने घेतलीत तर त्या होणाऱ्या बाळामध्ये थायरॉइड ग्रंथीचे दोष निर्माण होण्याची शक्यता असते. नंतर आई जर रक्त न गोठण्याची औषधे, अँटी क्लॉटिंग मेडिसिन्स जर घेत असेल तर त्या बाळाच्या नाकाच्या पडद्यामध्ये दोष निर्माण होतात आणि ते बाळ मंदबुद्धीचं पण होऊ शकतं. नंतर फिट किंवा आकडीवरील औषधं ज्याला आम्ही अँटी एपिलेप्टिक्स म्हणतो, ती जर गरोदर बाईने घेतली तर बाळामध्ये काय दोष होऊ शकतात? एकतर मेंदू व मज्जातंतूंचे दोष, मंदबुद्धी, बाळाच्या मूत्रपिंडामध्ये दोष आणि बाळामध्ये फाटलेला ओठ किंवा टाळू अशा पद्धतीचे दोष दिसू शकतात. नंतर आई जर थायरॉइड ग्रंथीवरील औषधं घेत असेल, कमी व अतिप्रमाणात जर ती औषधं घेतलीत तर बाळाची वाढ खुंटलेली असू शकते किंवा बाळामध्ये मतिमंदत्व दिसून येऊ शकतं. असे होतं कधीकधी की गरोदरपणामध्ये वारंवार रक्त जर जात असेल तर हार्मोन्स दिले जातात, विशेषतः प्रोजेस्टेरॉन हार्मोन. तर ते जर आईने गरोदरपणात घेतलं तर बाळामध्ये दोष निर्माण होतात. उदाहरणार्थ लिंग विकृती, स्त्री गर्भामध्ये बाह्य लिंग पुरुषासारखं वाढतं, पुरुष जर गर्भ असेल तर मूल चिडकं बनतं आणि त्याच्या गुह्य भागामध्ये केस उगवतात. दोन्ही गर्भात म्हणजे मुलगी किंवा मुलगा त्यांच्या पाठीच्या कण्याचे दोष निर्माण होतात. स्त्री गर्भ जर असेल तर त्या मुलीला पुढे योनी मार्गाचा कॅन्सर होतो. आता ही आपण औषधं पाहिलीत. दुसरी कारणं काय आहेत गर्भविकृतीची? ते म्हणजे व्यसन. आई जर व्यसनाच्या आहारी गेली असेल तर त्यामुळे गर्भामध्ये विकृती निर्माण होऊ शकते. कोणकोणती व्यसनं? एक, मादक द्रव्य, ड्रग्स ज्याला आपण म्हणतो. तर हे ड्रग्स जर घेत असेल आई तर स्त्री पुरुष बीजांवर घातक परिणाम होतो आणि त्यामुळे विकृत मूल निर्माण होऊ शकतं. नंतर दारू, अल्कोहोल. अल्कोहोल जर आई घेत असेल तर कमी वजनाचे मूल होऊ शकतं किंवा फिटल अल्कोहोल सिंड्रोम होऊ शकतं. फिटल अल्कोहोल सिंड्रोम म्हणजे काय? आई जर गरोदरपणामध्ये दारू पित असेल तर त्या गर्भाला गर्भाशयाच्या आतमध्येच दारूचं व्यसन जडतं आणि ते मूल जन्माला आल्यानंतर त्याला दारू हवी असते, दूध नको असतं आणि ते रडून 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 परेशान करतं आई वडिलांना, कारण बाळाला कोणी दूध शिवाय अल्कोहोल देणार नाही आणि ती मुलं मग रडून रडून मरतात, दुसरा आहार घेत नाही. याला फिटल अल्कोहोल सिंड्रोम असं म्हणतात. बघा, आई वडिलांच्या व्यसनामुळे बाळावरती कसा परिणाम होतो. नंतर तंबाखू, सिगरेट, बीडी, खर्रा, नस, गुटखा हे जर व्यसन आईला असेल तर त्यामुळे गर्भपात होऊ शकतो, मृतपिंड जन्माला येऊ शकतं आणि अपुरा दिवसाचं किंवा वजनाचं बाळ हे जन्माला येऊ शकतं.
गर्भविकृतीची दुसरी कारणं म्हणजे जंतुसंसर्ग. आईला जर गरोदरपणामध्ये जंतुसंसर्ग झाला असेल तर तिच्या गर्भामध्ये व्यंग निर्माण होतं. एक रुबेला नावाचा जंतुदोष असतो, ज्याला जर्मन मिसल्सही म्हणतात, Marathi मध्ये फुलगोवर म्हणतात. ते जर आईला झालं तर तिला गर्भपात होतो, मृतपिंड जन्माला येऊ शकतं, कमी वजनाचे मूल जन्माला येतं आणि अपुऱ्या दिवसाचं बाळंतपण होतं. रुबेला जर आईला झाला असेल गरोदरपणात तर मंदबुद्धीचं मूल जन्माला येतं, होणाऱ्या मुलामध्ये मोतीबिंदू होतो, बाळाच्या हृदयाच्या पडद्याला भोक पडतं आणि पहिल्या 10 आठवड्यात जर जंतुसंसर्ग झाला तर विकृती जास्त प्रमाणात दिसून येते. नंतर दुसऱ्या प्रकारचा जंतुसंसर्ग असतो तो म्हणजे टॉक्सोप्लाझ्मा. हजारामध्ये 4 ते 5 गरोदर बायांना याचा संसर्ग झालेला दिसतो. आणि हे का होतं तर मांजर किंवा पाळीव प्राणी हाताळल्याने किंवा डुकराचे, गाई बैलाचे कच्चे मांस हाताळल्याने किंवा खाल्ल्याने हा जंतुसंसर्ग होतो. आणि टॉक्सोप्लाझ्मा जंतुसंसर्ग झाला तर त्या बाईला गर्भपात होतो आणि तिच्या गर्भामध्ये गर्भविकृती निर्माण होते. इतर काही जंतुदोष आहे ज्याच्यामुळे गर्भविकृती निर्माण होते. जर आईला कांजण्या झाल्या, गालगुंड म्हणजे मम्स झालं, फ्लू झाला, पोलिओ झाला, कावीळ झाला तर त्यामुळे होणाऱ्या गर्भाचा गर्भपात होतो, तो गर्भ टिकू शकत नाही. नंतर आईला जर हिवताप, मलेरिया झाला तर गर्भपात होतो, मृतपिंड जन्माला येतं आणि अपुऱ्या वजनाचं किंवा अपुऱ्या दिवसाचा गर्भ जन्माला येतो. अजून कोणते जंतुदोष आहे ज्यामुळे गर्भामध्ये विकृती निर्माण होते? एक म्हणजे सेक्शुअली ट्रान्समिटेड डिसीज, लैंगिक संबंधातून पसरणारा आजार, गरमी ज्याला उपदंश म्हणतात किंवा सिफिलिस म्हणतात इंग्लिशमध्ये, तर आईला जर तो जंतुदोष झाला तर त्याच्यामुळे वारंवार गर्भपात होतो आणि हाडाच्या पेशींची व हृदयाची विकृती निर्माण होते. आणि सिफिलिस हा जंतुदोष लैंगिक संबंधातून पसरतो. त्यामुळे आई किंवा वडील कोणीही जरी बेजबाबदार लैंगिक वर्तन केलं आणि त्यांना जर हे सेक्शुअली ट्रान्समिटेड डिसीज झालं तर त्याचा परिणाम गर्भावरती होतो. गर्भात विकृती होण्याची अजून काही विशेष कारणं आहेत. कोणती ती? एकतर आईला मानसिक ताण, जवळच्या नात्यामध्ये लग्न आणि गर्भवतीला फोलिक ॲसिडची कमी. फोलिक ॲसिडची कमी जर गरोदर बाईला असेल तर तिच्या बाळाच्या पाठीच्या कण्याच्या व मेंदूमध्ये विकृती निर्माण होते. अजून काय विशेष कारणं असतात? आईचं वय 35पेक्षा जास्त असेल तर होणाऱ्या बाळामध्ये डाऊन सिंड्रोम किंवा मंगोलिझम याचं जास्त प्रमाण असतं.
वडिलांचं जर अधिक वय असेल तर मुलांना हाडाचे दोष व्हायला लागतात आणि त्यामुळे लग्नाच्या वेळेला आईचं वडिलांचं वय कसं आहे आणि किती वयामध्ये त्यांचं गरोदरपण बाळंतपण होतं आईचं, त्याच्यावरती हे दोष अवलंबून असतात. आता गर्भात विकृती होण्याची दुसरी काही कारणं आहेत, ते म्हणजे व्यवसाय. आईचा जो व्यवसाय आहे त्यामुळे सुद्धा गर्भामध्ये विकृती निर्माण होऊ शकते. कोणत्या लोकांना अशा पद्धतीची विकृती होऊ शकते? एक, गरोदरपणी सांसर्गिक रोग वार्डात काम करणाऱ्या ज्या नर्सेस असतात, महिला कर्मचारी असतात, त्यांना जंतू संसर्गाचा धोका जास्त असतो. नंतर रंग व रासायनिक कारखान्यातील पुरुष कर्मचारी, सुंगणी देणारे डॉक्टर स्त्री व पुरुष, OT म्हणजे ऑपरेशन थिएटरमध्ये काम करणारे स्त्री व पुरुष आणि क्ष-किरण विभागात काम करणारे स्त्री व पुरुष यांच्यामध्ये मूल न होणे, गर्भपात, विकृत गर्भ आणि मृतपिंड यांची शक्यता जास्त असते. आणि लक्षात घ्या, इथे फक्त स्त्रीच नाही तर पुरुष कर्मचारी जरी असेल, म्हणजे वडील जरी काम करत असेल तर वडिलांच्या पुरुष बीजामध्ये दोष निर्माण होऊ शकतो आणि त्यामुळे गर्भामध्ये विकृती होऊ शकते. गर्भविकृतीची अजून काही कारणं आहेत. जर आईला कर्करोग असेल आणि क्ष किरणाचा उपचार किंवा रेडिएशन थेरपी आम्ही ज्याला म्हणतो ते जर होत असेल तर विकृत स्त्री व पुरुष बीज तयार होतात आणि त्याचा परिणाम मग दुसऱ्या पिढीवरती दिसून येतो. गरोदरपणामध्ये जर एक्सरे काढला तर त्याच्यामुळे सुद्धा गर्भविकृती होऊ शकते. विशेषतः पहिले 3 महिने फार धोकादायक असतं. गर्भात विकृती होते. गर्भ राहण्यापूर्वी पुरुष बीजावर व स्त्री बीजावर परिणाम होतो. त्यामुळे उगाच उठसूट एक्सरे काढू नका, कारण त्याचा परिणाम स्त्री बीज आणि पुरुष बीज दोघांवरही होतो आणि विकृत गर्भ त्याच्यामुळे तयार होतो. आपण सर्वजण आजकाल ॲटम बॉम्बविषयी ऐकत असतो. दुसऱ्या महायुद्धानंतर हिरोशिमा आणि नागासाकी यावरती ॲटम बॉम्ब टाकण्यात आला होता आणि आता लक्षात येतं की कित्येक वर्षानंतर 1945 साली ही घटना घडली, पण अजूनही पिढ्यानपिढ्या लोकांमध्ये, मुलांमध्ये, मुलींमध्ये विकृत मुलं जन्माला येत आहेत असं दिसून येतं. त्यामुळे अणुबॉम्ब हे अतिशय अतिशय धोक्याचं आहे. तर आपण आता बघितलं की विविध प्रकारच्या कारणामुळे गर्भामध्ये विकृती निर्माण होऊ शकते आणि ती विकृती बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये टाळता येऊ शकते. काही लसी जर आपण घेतल्या, रोगांचा जर नीट उपचार केला, योग्य त्यावेळी डॉक्टरांचा सल्ला घेतला तर ही विकृती आपण टाळू शकतो. आणि त्यामुळे मी तुम्हाला आव्हान करते की अशा पद्धतीचे दोष निर्माण होऊ न देण्याची जबाबदारी आपण सर्वांनी घेतली पाहिजे.
आताचा हा विषय संपला, पण तुमच्या मनामध्ये या विषयासंबंधित काही प्रश्न असतील तर तुम्ही जरूर ते तुमच्या कॉमेंटमध्ये टाका, म्हणजे मला त्याविषयी बोलता येईल आणि उत्तर देता येईल. धन्यवाद.